एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथच्या हुतात्मा चौक परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे, जिथे एका महिलेवर तिच्या प्रियकराने भरदिवसा धारदार शस्त्राने हल्ला करत तिची हत्या केली. हत्या झालेल्या महिलेचे नाव सीमा कांबळे असून ती पस्तीस वर्षाची आहे. सीमा कांबळेचे लग्न झालेले असून ती तिच्या पतीपासून विभक्त राहत होती. तिचे प्रेमसंबंध एकोणतीस वर्षीय राहुल भिंगारकर यांच्याशी असल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक तपासानुसार सीमा राहुलला पैसे उधार दिल्याची माहिती समोर येत आहे. पैशाचा तगादा लावल्याने राहुलने सीमाची हत्या केली अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सीमा राहुलला पैसे परत करण्याचा तगादा लावत होती, अन्यथा लग्न करण्याची मागणी करत होती. या प्रकरणी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस तपास करत आहेत. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे.
दोघ जण होते, बोलत बसले होते चांगले. तर मला वाटलं सर्व्हिसवाले असं थांबले असं बसी बिशीसाठी, म्हणून मी इथं भीक मागत होती. मला माहित नाही त्यांचं असं मॅटरवर आहे म्हणून, भांडण आहे म्हणून. त्याला डायरेक्ट त्या माणसाने त्या बाईला चाकू खुपसला. इथंच बसली होती. हे तरी साडेबारा झाले. कशावर झालं माहित नाही ना साहेब. ते दोघं चांगले बोलत बसले होते. आम्हाला काय मॅटर माहिती, काय माहीतच नाही, काहीच नाही माहित. खाली निसलं त्याने गपागप गपागप चाकू मारायला लागला तिला.
आणि आरोपीला आपण ताब्यात घेतलंय का?
नमस्कार. अ, आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये अ, सीमा कांबळे वय बेचाळीस वर्ष अ, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फेसी प्राथमिक दर्शा अ, जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे. अ, आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा अ, वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ आय आर दाखल करण्याची कारवाई चालू आहे. अ, नाही, अ, त्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक अर्ज आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि अ, ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचं एक त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता. या अनुषंगानं अ, पोलीस स्टेशनला अ, याविषयी तक्रार प्राप्त झालेली नाही असं आमचे सिनियर पी आयनी सांगितलेलं होतं. मी त्या अनुषंगानं पी आय साहेबांना ऑलरेडी इन्स्ट्रक्ट केलेलं आहे की अ, ज्या व्यक्तीची अ, वाहनचे नादुरुस्ती झालेली आहे आणि ज्या व्यक्ती जखमी झालेला आहे त्या दोन्ही लोकांना बोलून घ्या आणि त्यांच्या तक्रार घेण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेऊ.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.